सोनवणे आणि त्यांच्या सहकार्याने एक फार चांगली संधी उपलब्ध करून दिली. माई साहेबांना त्यांनी बोलावलं. खरं म्हणजे माई साहेबांना मी आमच्या कुटुंबातले समजतो. त्याचं कारण असं आहे की कृषी विज्ञान केंद्र स्थापन झालं, त्यांच्या स्मरणात असेल, त्यांना ध्यानात पण असेल, तर त्यावेळेला पहिली जी निवड समिती होती त्या समितीमध्ये माईसाहेब होते. माईसाहेबामुळं सोनवणे इथं आहे आणि माईसाहेबामुळं मिटकरी इथं आहे. त्यांच्या काळात निवड झालेली हे लोक. तुम्हाला एक विशेष गोष्ट सांगतो, माईसाहेबांच्या ते ध्यानात असेल, मुलाखतीला त्यावेळेला निवडक मुलांना बोलवलं नव्हतं, जेवढे येणार असतील तेवढ्यांची मुलाखत. तर मुलाखत त्या दिवशी किती वाजेपर्यंत चालली असेल? पहाटे चार वाजेपर्यंत. म्हणजे तुम्हाला आश्चर्य वाटेल, आताच्या काळात ते होत नाही, पण पहाटे चार वाजेपर्यंत तुम्ही असं म्हणाल की पहाटे चार वाजेला ज्यांनी मुलाखत दिली असेल त्याचं तर कल्याणच झालं, कारण हे थकलेले असतील ना मुलाखत घेणारे. माईसाहेब तुम्हाला आठवण करून देतो, शेवटचा मुलगा पहाटे चार वाजता झोपेतून उठून आणला, राठोड नावाचा, आणि तो हॉर्टिकल्चरचा होता. आणि झोपेतून उठून आलेला शेवटच्या मुलाचं सिलेक्शन झालं, हे तुम्हाला मुद्दाम सांगतो. आणि त्या सिलेक्शन कमिटी माई माईसाहेब राठोड नंतर ग्रामसेवकाच्या निवडीमध्ये मग सरकारमध्ये गेला, तो भाग वेगळा. पण अशा पद्धतीचं काम करण्याची उपजत क्षमता ही माईसाहेबांच्यामध्ये. खरं म्हणजे महाराष्ट्रातले अनेक लोक उच्चपदस्थ म्हणून दिल्लीला गेले, पण माईसाहेबा इतका स्वतःचा ठसा कोणी उमटू शकलं नाही, हे मुद्दामून तुम्हाला सांगतो. कारण देशभराचे आता तुम्ही ते सांगत होते की माझे विद्यार्थी इथं बसलेले आहेत, आता कोयरे विद्यार्थी आहे, अनसिंगकर विद्यार्थी आहे, मिटकरी म्हणे मी शेवटचा विद्यार्थी आहे. म्हणजे ही विद्यार्थ्याची जी एक संपदा निर्माण केलेली आहे, खरं म्हणजे ते कुबेर आहेत. पैसे संपून जातील पण ही संपदा संपत नाही. म्हणजे तशा अर्थानं माईसाहेब कुबेर पण आहेत असं तुम्हाला मुद्दाम सांगतो. म्हणजे ती ती संपदा कधीच संपणार नाही आहे. त्याच्याही पलीकडे जाऊन त्यांना ज्यावेळेला दिल्लीला काम करण्याची संधी मिळाली, तर आज देशभरामध्ये अनेक शास्त्रज्ञांची जी निवड झालेली आहे ती माईसाहेबांच्या अध्यक्षतेखाली झालेली आहे.
म्हणजे आज कित्येक शास्त्रज्ञ त्यांनी फक्त तिकडं बोट दर्शविलं तर त्याच्याकडून वाटेल त्या पद्धतीची मदत ते मिळवू शकतात, एवढी क्षमता असणारे माईसाहेब आपल्या छोट्या कार्यक्रमासाठी इथं आलेले. आणि तेही एक मराठवाडा शेती सहाय्य मंडळाचं आणि कृषी विज्ञान केंद्राचं त्यांचं खूप जवळचं नातं आहे. माईसाहेब, तुम्हाला अजून एक गोष्ट मुद्दाम आठवण करून देतो. आपला शेतकरी मेळावा शेवटचा वालसावंगीला झाला होता आणि त्या मेळाव्यात तुम्ही एक भाष्य केलं होतं, तुम्हाला ती कदाचित आता आठवत नसेल. त्यावेळपर्यंत शेतकरी मेळावे जे व्हायचे ते मेळावे कसं, बाजरी पण त्याच्यात, मोसंबी पण त्याच्यात, सगळंच त्याच्यात, एकाच मेळाव्यामध्ये सगळं. माईसाहेब म्हणले की आता इथून पुढं असे मेळावे आपल्याला घ्यायचे नाही. मेळावा घ्यायचा तो एकाच गोष्टीसाठी घ्यायचा. कापूस असेल तर कापूसच बोलायचा, मिरची असेल तर मिरचीच बोलायची. हे कदाचित त्यांच्या आता लक्षात नसेल, पण त्यावेळेला त्यांनी ते भाष्य केलं आणि मला असं वाटतं की त्याच्यानंतर एकूण शेतकरी मेळाव्याची दिशा बदलून गेली. ह्या पद्धतीची रचना करणारे रचनाकार हे माईसाहेब आहेत. म्हणजे त्यांचं वर्णन आणि त्यांचं वैशिष्ट्य विविध अंगाने करता येईल, विविध अंगाने. खरं म्हणजे बीटी कॉटनबद्दल आपण खूप चर्चा करतो, बीटीमुळं आपला फायदा झाला हे मान्य आहे आपल्याला. का नुकसान झालं? फायदा झाला. बीटी कॉटनमध्ये माईसाहेबाचं योगदान बऱ्याच लोकांना माहीत नसेल. त्यावेळच्या सरकारचं नाव घेत जा घेत असू आपण, पण त्याच्यातले जे बारकावे शोधून ते गळी उतरवण्याचं काम सरकारच्या जे केलं ते माईसाहेबांनी केलं, म्हणून बीटी कॉटन आला. आपण भारतामध्ये बीटी कॉटन चीनपेक्षा दहा वर्ष उशिरा आणलेला आहे. म्हणजे आपण उत्पादनामध्ये किती मागं पडलो हे लक्षात घ्या. म्हणजे आता जागतिक स्पर्धा आपल्याला करायची आहे आणि जागतिक स्पर्धेमध्ये जगात जे तंत्रज्ञान आता वापरलं जातं ते जर तुम्हाला वापरायला मिळणार नसेल तर तुम्ही स्पर्धा कशी करू शकता? आणि ही चिंता त्यांना असल्यामुळं आता नवीन फाउंडेशनच्या माध्यमातून ते पुन्हा सरकारला जागं करण्याचं काम सातत्यानं चालू ठेवतायत. ही वैशिष्ट्यपूर्ण गोष्ट तुमच्या ध्यानात आली पाहिजे. कारण शेवटी कसं आहे, सरकारला झोप लागत असते, त्याला जागं करणारं आणि त्याच भाषेत बोलणारं कोणीतरी लागत असतं आणि म्हणून त्याच भाषेत परखडपणानं बोलण्याचं काम माईसाहेब आजही करतात, हे तुमच्या मुद्दाम ध्यानात आणून द्यायचं आहे. महाराष्ट्रामध्ये कुलगुरूंची निवड होताना अलीकडच्या काळात बहुतेक कुलगुरू परप्रांतातून आलेले. माईसाहेबांचा ॲग्रोवनला एक लेख आहे सरकारला त्यांनी असं सांगितलं, जाब विचारला, महाराष्ट्रात माणूसच नाही का एवढा बुद्धिमत्तेचा, सगळ्यांची बुद्धी भ्रष्ट झालेली आहे काय? म्हणजे महाराष्ट्रात व्हाईस चान्सलर होऊ शकेल अशी माणसं राहिले नाही का? असा खडा सवाल विचारणारे माईसाहेब. ह्या सगळ्या गोष्टी जर आपण तपासल्या, माणूस काय विचार करू शकतो, जर विचारसरणी त्या पद्धतीची असेल तर या पद्धतीचा टोकाचा विचार करू शकतो, हे माईसाहेबांना पदोपदी दाखवून दिलेलं आहे. अजूनही ते निवृत्त झालेले नाही आणि निवृत्त झाले तर माणूस थांबून जातो हे त्यांना माहिती आहे. म्हणून त्यांनी शेवटपर्यंत निवृत्ती घ्यायची नाही असं ठरवलं आणि ते कायम शेतकऱ्यामध्ये असतात. खरं म्हणजे आम्ही त्यांची आठवण करो न करो, पण ते कायम आमची आठवण करतात. आतापर्यंत त्यांनी दोन तीन कार्यक्रम असे पाठवलेले. मक्कामध्ये प्रति गुंठा एक क्विंटल आणि मक्कामध्ये प्रति एकर शंभर क्विंटल उत्पादन काढायचं, त्या पद्धतीचं तंत्रज्ञान देण्याच्या दृष्टिकोनातून त्यांनी व्यवस्था केली आणि त्याचा एक पहिला टप्प्याचा कार्यक्रम कडेगावला वापरला. कडेगावला स्वतः माईसाहेब पण येऊन गेले. आता कॉटनमध्ये त्यांनी जे लक्ष केंद्रित केलं, दोन वर्षा अगोदर माझ्या माहितीप्रमाणे सेंद्रिय बोंडअळीच्या संदर्भामध्ये विशेष पद्धतीचं जे योगदान आहे ते माईसाहेबामुळं कृषी विज्ञान केंद्राच्या माध्यमातून शेतकऱ्यांपर्यंत पोहोचू शकलं. ह्या छोट्या छोट्या गोष्टी असतील पण शेतकऱ्याच्या एकूण उत्पादनात भर टाकणाऱ्या कशा असू शकतात त्याचा विचार केला पाहिजे. आज गौतम बसलेले तिथं आज शेतावर चर्चा करीत असताना पानगळ करून मशीननी कापूस वेचण्याची भूमिका मांडली. आपल्याकडं प्रत्येक वेळेला मशीन आलं की त्याच्यावर उलट सुलट चर्चा करण्याची आपल्याकडं पद्धत आहे, आपण करतो. पण नंतर हळूहळू आपणच काय म्हणतो, जाऊ दे तेवढं नुकसान झालेलं परवडतं, पण ते मशीन निघायला लागलं ना मजुराची कटकट वाचली आपण म्हणतोय. असाच प्रश्न त्यांनी काढला. त्यांनी सांगितलं की पानगळ केली तर ज्या कैऱ्या फुटल्या नाही त्या टिकत नाही, त्या गळून जातात, असं त्यांनी ते आता त्यांचं निरीक्षण आहे, त्यांनी बरोबर मांडलं. पण मी त्यांना असं बोललो, माईसाहेब नाही बोलले पण मी बोललो गाडीत बसलो की लोक म्हणते त्या राहिल्या साहिल्या गेलेलं परवडल्या, पण कापूस मशीननं निघतो ना खूप झाला. तंत्रज्ञान स्वीकारण्यासाठी थोडा वेळ लागतो, पण ते एकदा स्वीकारलं की मग माणसं त्याला सोडत नाही. हा वैशिष्ट्यपूर्ण भाग आहे. आता राम रोडगेंनी सांगितलं देशी वाण. मला सांगा ना, कोणत्या शेतकऱ्याला खिशातून पैसे करायचे, खर्च करायची हौस आहे? हा बिनखर्चाचं जर तुम्हाला उत्पन्न मिळत असेल, बिनखताचे खताची गोणीच आणायची नाही, तुम्ही किती खुश होताल मला सांगा बरं. पण आज असं काही तंत्रज्ञान तेवढं उपलब्ध नाही की खतच नाही आणलं तर तेवढं उत्पन्न मिळू शकतं, असं काही तंत्रज्ञान उपलब्ध नाही आहे. आणि ते जर उपलब्ध असलं तर तुम्हाला हौस आहे का पैसे खर्च करायची? शेतकरी एवढा हुशार आहे, म्हणजे मी नेहमी उदाहरण देतो की धारवाड बिया आणा आणण्यासाठी, वरलक्ष्मीच्या नराच्या बिया आणण्यासाठी धारवाडला ज्यांनी रेल्वे पाहिली नाही तो विमानाने गेला, हे मी नेहमी सांगतो. त्याला कोण सांगितलं विमानाचं तिकीट कसं काढायचं, विमानात कसं जायचं, ते बी कसं आणायचं? शेतकऱ्याला अक्कल नाही असं अजिबात समजण्याचं कारण नाही. शेतकऱ्या इतकी हुशार जमात नाही, पण तो गलितगात्र झालेला आहे, त्याच्या खिशात पैसे नाही म्हणून, आणि म्हणून प्रत्येकजण त्याची मजाक करायला लागलेले आहे. हा फार मूर्खपणा सध्या चालू आहे. शेतकऱ्यासारखा हुशार आणि सोशिक दुसरा माणूस सापडणार नाही. ही क्षमता शेत शेतकऱ्यांमध्ये आणि त्याची पूर्ण जाणीव माईसाहेबाला असल्यामुळं याच्यात कशी भर टाकता येईल हे सातत्यानं ते विचार करीत असतात. हा महत्त्वाचा भाग त्यांनी सांगितला. आता जाता जाता त्यांनी जे सांगितलं, शेतीतील सेंद्रिय कर्बाचं प्रमाण खाली आलं तर ते पॉईंट थ्री फाईव्हपर्यंत म्हणतो आपण, म्हणजे एक टक्क्याच्या खाली जर प्रमाण आलं तर ती जमीन मृत जमीन आहे असं समजायचं. म्हणजे आता त्याच्यातून जे आपण उत्पन्न काढतो ते खताच्या भरोश्यावर चालू आहे. खत वापरू नका म्हणायची गरज नाही आहे. कर्बाचं प्रमाण वाढलं की खताचं प्रमाण आपोआप खाली येतं, त्याला सांगायची गरज नाही पडत, आपोआप खाली येतं. मला सांगा, पूर्वीच्या काळात आपल्याकडं वळाया होत्या, वळाया खालची जमीन कशी उपनत होती? म्हणजे इकडची ज्वारी आणि वळईच्या खालची ज्वारी दुपटीचा फरक राहत होता. हे काय शेतकऱ्यांना सांगायची गरज नाही का? म्हणून कर्बाचं प्रमाण वाढवण्याच्यासाठी त्यांनी आत्ता जे काही सूचना केली त्याचा आम्ही विचार करत होतो. खूप उशीर झाला असता, मात्र आम्ही तातडीनं आता बायोचार निर्माण करण्याचं काम तातडीनं करू आणि त्याचं एकरी प्रमाण कसं बसवायचं ते मात्र आपल्याला शास्त्रज्ञाच्या माध्यमातून ठरवावं लागेल. आणि बायोचारच्या माध्यमातून माझ्या माहितीप्रमाणे फील्ड टेस्ट ट्रायल पुढच्या वर्षी तुम्ही प्रपोज करा आणि त्या पद्धतीचं आपण प्रोग्रॅम राबवण्याचं काम करू आणि त्या पद्धतीनं आपल्याला सेंद्रिय कर्बाचं प्रमाण शेतीत जर वाढवता आलं तर ते आपल्याला करायचं आहे. खरं म्हणजे माई साहेबांची ते आता जागतिक स्तरावरती त्यांची नोंद आहे आणि ते आपल्या एवढ्या छोट्या कार्यक्रमाला इथं आलेले, हे त्यांचं मोठेपण आहे. आणि मोठेपण म्हणण्यापेक्षा त्यांनी आम्हाला कुटुंब व्यवस्थेचं समजलं, हा त्याच्यातला महत्त्वाचा भाग आहे. आम्ही त्यांना कधीही आठवण करून देत नाही, पण ते आठवण ठेवून नवीन प्रोग्राम कुठं लॉन्च करायचं तर ते के व्ही के जालना पाठवतात. आणि मी कायम सोनवणेला सांगितलं की माई साहेबांनी पाठवलेल्या प्रोग्राममधून वाटेल तो खर्च झाला तर चालेल, पण तो कार्यक्रम इमाने इतबारेच राबवला पाहिजे, त्याच्यात कसूर होता कामा नये, या पद्धतीच्या सूचना कायमस्वरूपी देऊन ठेवलेल्या आहेत, जेणेकरून उद्देश एकच आहे की शेतकऱ्यांचा फायदा झाला पाहिजे. या सगळ्या माध्यमातून आता घन लागवडीच्या कापसाच्या बाबतीत जे काही उपक्रम मोठ्या प्रमाणात सुरू आहे, आता तर त्यांनी बोलता बोलता असंही सांगितलं की ही लागवड अजून संख्या वाढवता येते का, त्या दृष्टिकोनातून सुद्धा विचार माझ्या माहितीप्रमाणे एकोणतीस हजार ना एकोणतीस हजार बी टोकन पद्धतीनं जगदीशरावनी लावले. किती? एकोणतीस हजार. त्यांनी नाही लावले, त्यांच्या बायकोनी लावले. एकोणतीस हजार वेळा एका एकरात जर कंबर वाकून बी टोचावं लागत असेल तर काय श्रम पडतील ते त्यांना विचारलं पाहिजे, आपल्याला नाही श्रम पडले. म्हणजे ह्या सगळ्या बारीक सारीक गोष्टीचा जर विचार केला तर त्या सगळ्या गोष्टीच्या मागं त्या कुटुंबाचे श्रम आणि ते श्रम वाचवण्यासाठी यांत्रिकीकरण ह्या सगळ्या गोष्टीचा एकत्रित विचार मांडण्याचा प्रयत्न हा माईसाहेबांनी केला. त्यांनी योग्य त्या पद्धतीनं आपल्याला मार्गदर्शन केलं, त्यांचा वेळ अमूल्य वेळ दिला, त्याबद्दल मी वैयक्तिक त्यांचा आभारी आहे. आणि सतत आमच्या पाठीशी तुमचा हात आणि तुमचं मार्गदर्शन असावं ही अपेक्षा व्यक्त करतो आणि थांबतो. धन्यवाद.